नमस्कार, आपल्यासोबत आहेत कोकाटे साहेब, विशेष म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कोकाटे साहेब आहेत. कोकाटे साहेब, नुकताच अर्थसंकल्प सादर झाला आहे. अ, तुम्ही सत्ताधारी पक्षांमध्ये आहात. अर्थसंकल्पामध्ये खैरात वाटल्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी सांगण्यात आल्या आहेत. अ, बऱ्याचशा जसं आता तीर्थदर्शन यात्रा याच्या स- संदर्भात देखील अ, योजना काढण्यात आली आहे. अ, लाडकी बहीण योजना काढण्यात आली आहे. काय वाटते, हे सगळं येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती होतं असं वाटतं का?
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होतं असंही म्हणता येणार नाही, परंतु एकंदरीत जनतेच्या अपेक्षा आणि जनतेच्या भावना यांचा आदर करून आणि लोकांसाठी जर राज्य चालवायचं असेल तर लोकांना सुविधा देणं आवश्यक आहे. त्यामुळे जनतेसाठी जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील हा विचार अर्थसंकल्प मांडताना सन्माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केलेला आहे.
अगदी बरोबर सांगितलं, पण एवढ्या वर्षात आज अ, देवेंद्र फडणवीस या ठिकाणी होते किंवा या सगळ्या गोष्टी यापूर्वी देखील करता आल्या असत्या, पण आताच लाडकी बहीण का दिसली असं वाटतं?
मला एक समजत नाही, तुम्ही पत्रकार पण विसरून गेलात. अजितदादाने पाच कोटी रुपये निधी केला, एकट्या अजितदादाने केला नाही, याच्या अगोदर अर्थमंत्री झाले नाही का? मग त्यांनी का नाही केला पाच कोटी रुपये? मग अजितदादाने केला तर अजितदादाने का पाच कोटी केला असे प्रश्न कसे काय विचारू शकता तुम्ही? अजितदादाची कल्पक बुद्धी आहे, काळाची गरज आहे, व्यव परिस्थितीनुसार निर्णय घेण्याची क्षमता आहे आणि या सगळ्याचा समावेश म्हणून हे बजेट त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे सादर केलं.
बरं, आज अजित अजित पवार गटाबद्दल महत्वाची गोष्ट अशी की सध्याच्या येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये अ, समान जागेवरती लढण्यासाठी म्हणजे शहाण्णव जागेवरती लढण्यासाठी अजित पवार गट इच्छुक आहे. पण देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभेच्या वेळेला सांगितलं होतं की या लोकसभेमध्ये जेवढ्या सीट येतील त्यालाच अनुसरून पक्षाला पुढच्या सीट देण्यात येतील. काय वाटतं तुम्हाला?
त्या गोष्टी वरिष्ठ पातळीवरच्या आहेत आणि असं काहीही होत नाही. जेव्हा वरिष्ठ लोक बसतील, दिल्लीमध्ये जागा वाटप होईल, तेव्हा त्याचा सारसार विचार करून या ठिकाणी उमेदवारी वाटल्या जातील. लोकसभा आणि विधानसभा या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, त्यामुळं विधानसभा लोकसभेची क्रायटेरिया किंवा लोकसभेचं गणित हे विधानसभेला लागू शकत नाही. आता एखाद्या अर्थ एखाद्या मतदार विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोधी पक्षाला या ठिकाणी मताधिक्य मिळालं आणि इतर मतदारसंघामध्ये मात्र तो पॉझिटिव्ह आहे, तर त्याचं आणि याचं गणित कसं लागेल? एकाच विधानसभा मतदारसंघामध्ये जर त्याला मत पडणार असेल, उदाहरणार्थ माझ्या मतदारसंघामध्ये, आमच्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त एक लाख साठ हजार मतं पडली आणि सर्वात मोठं मताधिक्य तिथून दिलेलं आहे. आता तो त्याने इतर मतदारसंघामध्ये ते पॉझिटिव्ह आहे दोन तीन, त्यामुळे तिथं निगेटिव्ह कसं म्हणता येईल आपल्याला? त्यामुळे हे सगळं गणित वेगवेगळं आहे, विषय वेगवेगळे आहेत आणि मागण्या वेगवेगळ्या आहेत. त्यामुळे लोकांचं अंडरस्टँडिंग क्लिअर आहे. लोकांना राज्यामध्ये हे सरकार आवडलेलं आहे युतीचं आणि दादांच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली युती अबाधित राहील, युती जागा वाटप व्यवस्थित होईल आणि शंभर टक्के हे सरकार पुन्हा येईल. निवडणुका
आता तुम्ही सांगितलं की महायुतीचं सरकार जनतेला आवडलं आहे. विशेष म्हणजे महायुतीमध्ये देखील जसं महाविकास आघाडीने मुख्यमंत्र्याचा चेहरा आणखी डिक्लेअर केला नाही, पण महायुतीमध्ये देखील तिन्ही पक्षाला असं वाटतं की एकनाथ शिंदे, शिवसेनेचे म्हणतात की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांनी पर मी पुन्हा येईल पुन्हा येईल असं दोन वेळा सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर अजित पवार जे आहेत त्यांना मुख्यमंत्री, ते बोलले यापूर्वी मी उपमुख्यमंत्री राहिलो पण मला मुख्यमंत्री व्हायचंय. तिघांचीही चेहरे मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. काय वाटतं?
का अं, त्यांनी मुख्यमंत्री पदाची अपेक्षा ठेवू नये? साधं आणि सोपं गणित आहे. जो माणूस वर्षानुवर्ष मंत्रालयामध्ये मंत्री म्हणून काम करतो त्याची अपेक्षा साहजिकच आहे. ज्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम केलंय.
पण अपेक्षा तिघांनाही आहेत.
पण ठीक आहे, असू द्या ना. पण निवडणूक झाल्यानंतर अ, तो काय पॉलिसी डिसिजन होईल, ज्यांचे आमदार जास्त निवडून येतील त्यांचा मुख्यमंत्री होईल, आयदर ऑर.
तर आपल्यासोबत होते कोकाटे साहेब. यांनी विशेष म्हणजे आजच्या ह्या याच्यामध्ये सांगितलंय की अ, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार देखील इच्छुक आहेत आणि त्यांनी मुख्यमंत्री का नाही व्हायला पाहिजे असेही त्यांनी सांगितलं आहे. कॅमेरामॅन देवाशिष कुमारचं स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, Vidhan Bhavan, Mumbai.